हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असाच होते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन ब्लॉग सुरू करत आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, कुठेही स्किप करू नका आणि जास्तीत जास्त प्रतिक्रिया तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला, लाईक करून जास्तीत जास्त शेअर पण करत चला. तर चला लगेच आपण व्हिडिओ सुरू करत आहोत. तर आजचा व्लॉग हा खूपच इंटरेस्टिंग आणि छान, युनिक असा वेगळा आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला ऑलरेडी सुरू झालेलाच आहे व्लॉग, तर आता आपण बोलूया पुढे. तर गाईज चला, आज आहे बारामतीमध्ये जिथे आम्ही राहत होतो तिथली yatra. तर बिरोबा देवाची yatra आहे. तर यात्रेनिमित्त आता आम्ही बरेच दिवस झाले इथे राहतोय, 5-6 वर्ष झाले, म्हणजे जेव्हापासून फॅमिलीसोबत आम्ही राहतोय. तर त्यामुळे म्हटलं की आता ह्या 2-4 वर्षात ना म्हणजे आम्ही जातो देवदर्शनाला वगैरे जेव्हा yatra असेल. तर आता आज म्हटलं की चला आज yatra आहे, तर आज मी पहिल्यांदा ही yatra पाहण्यासाठी जाणार आहे, तर तुम्ही पण चला. तर बघा फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत यात्रेत. तर yatra अशी काही अगदी मोठी अशी नाही आहे, पण इथली ही मेन जी आपल्याकडे गावाकडे वगैरे असते ना, जशी गावची yatra तशी ही मेन आहे. पण एवढं असं काही मोठं याच्यामध्ये नाही आहे. छोटी छोटी फार दुकानं आलेली आहेत, थोडीफार 1, 2, 4, आणि तितक्याच तितकी छोटीशी yatra आहे. पण ही इकडची ही मेन yatra आहे, ज्या एरियात आम्ही राहतो त्या एरियातली. तर यात्रेमध्ये पोहोचलं की तुम्हाला तर माहीत आहे, लहान मुलं म्हटलं की हे घ्यायचं ते घ्यायचं, जे काही दिसेल ते. तर तसंच आमच्याही मुलांचं सुरू होतं, पण म्हटलं की आधी दर्शन घ्यावं आणि मग बाकीच्या गोष्टींकडे वळावं. त्यामुळे मग आम्ही तिकडेच आधी आलो. तर इथं मंदिरात आतमध्ये आल्यानंतर बघा, कारण सकाळ सकाळी म्हणजे गर्दी वगैरे असते वाटतं, म्हणजे मला पण इतकं माहीत नाही, मी पण जसं मगाशी म्हटलं पहिल्यांदाच आली. इथे ना आधी इथे जे काही बाहेर दर्शन घेतलं जातं, तर त्या नैवेद्य वगैरे म्हणजे त्यांची काही जी प्रथा आहे त्याप्रमाणे नैवेद्य वगैरे इथे पण ठेवलेले होते, आतमध्ये पण असतात. तर इथेच मी दर्शन घेतलं आणि सगळ्यांनीच, मुलांनी वगैरे. त्याच्यानंतर मग मी इकडे बाहेर थांबले होते, जो मंडप असतो ना का मंदिराचा त्याच्यामध्ये. तर अनिश, आरू पण माझ्यासोबतच होते दोघं पण, आणि हे एकटेच आतमध्ये जाऊन दर्शन घेण्यासाठी गेले, कारण लेडीजला अलाउड नाही आहे तिथं आतमध्ये जाऊन दर्शन घेणं. तिथे वरती बोर्ड लावला होता की महिलांना आतमध्ये प्रवेश नाही, कृपया जाऊ नये. तर काय माहीत नाही, असेल तसं कदाचित, त्यामुळे मग मी काही आतमध्ये गेलेच नाही.
वाजव.
तर तोपर्यंत हे आतमध्ये दर्शन घेण्यासाठी गेले. मी मुलांना घेऊन थांबले होते बाहेर तोपर्यंत. तर आतमध्ये बघा अशा प्रकारे इथे देवाचं म्हणजे देवस्थान आहे आणि आज यात्रेनिमित्त खूप असं छान सगळं काही केलेलं होतं आतमध्ये. तयारी वगैरे त्यांनी सुशोभीकरण असेल जे काही. मग सगळं दर्शन वगैरे झाल्यानंतर मग बाहेर आलो. मी काय आतमध्ये गेलेच नव्हते. मग बाहेर आल्यानंतर इथे नारळ वगैरे इथे फोडले जात होते. मग आम्हीसुद्धा नारळ वगैरे इथे अर्पण केला आणि मग इथून पुढे म्हटलं की एकदा प्रसाद वगैरे घेतल्यानंतर मग बाकीच्या गोष्टींना आपण सुरुवात करूया, कारण दुसरं काही आम्ही खरेदी वगैरे करणारच नव्हतो. फक्त मुलांना फिरवायचं होतं थोडंसं यात्रेमध्ये. त्याच्यानंतर आम्हाला एका दुसऱ्या ठिकाणी पण जायचं होतं. तर त्यामुळे आधी दर्शन वगैरे घेतलं आणि फायनल तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळे म्हणजे मंडळी होती, म्हणजे जे काही यात्रेसाठी लोक आले होते बाहेरून. पण गर्दी इतकीशी नव्हती, कारण सकाळची बहुतेक असते वाटतं, मला पण माहीत नाही. मग सगळं मंदिरामध्ये दर्शन वगैरे छान असं झालं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो मुलांना घेऊन पुढे. त्यांना जे काही पाळणे वगैरे आले होते तिथे बसायचं होतं. मग ते आल्यानंतर बघा अशा प्रकारे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. या ठिकाणी काही जास्त पण नव्हते, एक 4-5 असे जे काही पाळणे असतात लहान मुलांचे त्याचे हे होते. आणि एक साईडला सगळे जे काही छोटे मोठे शॉप्स असतात ना तसे असे ते मांडलेले होते. हा एक इथे सेलचा होता जिथे ज्वेलरी वगैरे, आणि बाकी 1, 2, 3 दुकानं फक्त खेळण्याची, एवढी अशी म्हणजे एकदम छोटीशी yatra असं पण म्हणू शकतो इथे भरलेली आहे. मग त्याच्यानंतर आम्ही पुढे म्हटलं की आता मुलांना कशात तरी एखाद दोन पाळण्यामध्ये बसवायचं, म्हणजे त्यांचं पण एन्जॉयमेंट होईल आणि त्यानंतर मग घरी जायचं होतं. तर मग अनिश म्हटला त्याला विमानात बसायचं आहे. मग शेवटी दोघांनासुद्धा बसवलं, दोघेही विमानात बसले. तर आधी तर फक्त दोघंच बसलेले आहेत, आरू आणि अनिश. त्याच्यानंतर मग जसं पाळणा सुरू झाला तसे काही मुलं छोटी मोठी <laughs> म्हणजे बघून त्यांना हे होत आलेले, ते पण येत होते बसण्यासाठी. आणि मला वाटलेलं की अनिश खूप घाबरेल, कारण हा छोटा थोडासा मोठा पाळणा होता, जसं की असा म्हणजे एका साईडून खाली स्लोप होता, एका साईडून थोडा तो वरती जायचा उंचावरती. आणि आम्हाला असं वाटत होतं की अनिश घाबरेल, त्याला काही चक्कर वगैरे वाटेल किंवा काय, तर अजिबात नाही, तो अजिबात घाबरला नाही, तो खूप enjoy करत होता आणि त्याला आवडलं ते. आणि अशा प्रकारे बघा इतर जे काही पाळणे आहेत ना ते होते इथे, जे काही जम्पिंग जपांग म्हणतात लहान मुलांचं, ते काही उड्या मारायचं असतं, तर असे काही 2-4च होते इथे. बघा असे मुलं वगैरे उड्या मारत होते, तर अशा प्रकारचेच होते. आणि एका ठिकाणी असे कारचं होतं, जो गोल गोल पाळणा असतो तसा. आणि अशा प्रकारे ही सगळी yatra पूर्णपणे एकदम छोटीशी अशी. आणि इकडे संपन्न झाली असं पण म्हणू शकतो, कारण संध्याकाळ तर झालेली, यात्रेचं सगळं झालेलं आहे. लोकं फक्त दर्शनासाठी आता संध्याकाळी येतात तेवढंच बाकी. आणि जे काही मुलं, लहान मुलं असतील ह्यांचंच एन्जॉयमेंट असेल तेवढंच. आणि इथे बघा ह्याच्यामध्ये आरू गेली होती. आरूला ह्याच्यामध्ये उड्या मारायच्या होत्या. जेव्हा ते विमानामधून उतरले दोघं, त्याच्यानंतर मग इकडे उड्या वगैरे मारण्यासाठी ते दोघांना म्हणजे आधीच पाठी लागली होती की तिथे पण जायचं आहे. मुलांना ह्या सगळ्या गोष्टींचं खूप हे वाटतं, आपल्याला काही एवढं हे वाटत नाही, पण लहान मुलांना खूप या गोष्टींचं आवड असते, कारण हाच एक त्या दिवसांमधला एवढाच आनंद असतो. तर आता इथून पुढचं जे काही शूट आहे ते मिस्टरांनी घेतलेलं आहे. तर खूप छान असं बघा मंदिर एकदम सुरेख असं रंगकाम वगैरे केलं होतं, छान असं सजवलेलं आहे. तर अशा प्रकारे यात्रेमध्ये थोडंसं मी जे काही देवदर्शन असेल ते केलं आणि थोडंसं फिरलो. जसं की तुम्ही बघितलं काही एवढं मोठं नव्हते yatra, छोटीशीच होती, छोटेसेच थोडेफार दुकानं होते. तर मुलांनी तेवढ्यातच एन्जॉयमेंट केलं, त्यांना ज्या काही पाळण्यांमध्ये बस वगैरे बसले. आणि मग आता आम्हाला पण जायचं होतं, कारण दुसरीकडे आम्हाला म्हणजे आता यात्रेनिमित्त जेवणाचे आमंत्रण होते एक दोन ठिकाणी, त्या ठिकाणी जायचं होतं. त्यामुळे मग आम्ही लवकरच निघालो. मुलांचं कसं जे दिसेल ते मागतात, जे दिसेल तिथे बसायला पाहिजे, त्यामुळे आम्ही लवकरच निघायचं ठरवलं होतं. तरी पण ते लोकं काही ऐकतच नव्हते दोघंजणं. तर म्हटलं आता पटकन आवरून त्यांना घ्यायचं आणि बॅक साईडून निघायचं. आणि अशा प्रकारे मग आमची सगळी yatra वगैरे फिरून झाली. यात्रेचं मुलांनीच enjoy वगैरे छान केलं. आणि मग आता आम्ही लगेच जाणार आहोत इथून, कारण 5 वाजायला आले होते. 5 वाजेपर्यंत मग तिकडे गेलो की मग पुढचं जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर बघा फायनली आम्ही आलो जिथे आम्ही जाणार होतो जेवणाचे जे काही 2 ठिकाणी आमंत्रण होते, तर तिथे म्हणजे आमचे बरेच दिवसांपासूनची फ्रेंडशिप आहे, तर तिथेच आम्ही गेलो होतो. मग तिथे गेल्यानंतर मग मी म्हणजे जे काही मावशी होत्या स्वयंपाकासाठी म्हणजे भाकरी वगैरे बनवण्यासाठी, त्यांना थोडीशी मदत करण्यासाठी मी बसले होते. म्हटलं की आता गेल्या गेले लगेच जेवण करून जाण्यापेक्षा थोडंसं आपण हेल्प करून जाऊया त्यासाठी. तर त्यावेळेसच नेमकी आरू मोबाईल घेऊन बसलेली आणि तिने हे शूट घेतलेलं मला माहीतच नव्हतं. म्हटलं चला हे पण तुमच्यासोबत शेअर करा. आणि त्यांच्याकडे गेलेलो तिथे आम्हाला शूट घ्यायचं होतं, पण ते पण सगळे इतके बिझी होते त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे मग काही शूट नाही घेतलं.
हे जे आरुणी शूट घेऊन ठेवलेलं तेच थोडंसं भेटलं मला, मग तेच तिथे शेअर केलं. मग इथलं हे सगळं थोडीशी त्यांना मदत करून त्या मावशींना मग आम्ही छानपैकी जेवण वगैरे केलं, नॉनव्हेज ऑफकोर्स yatra म्हटल्यानंतर. आणि मग आम्ही घरी गेलो. तर अशा प्रकारे आमचा फायनली सगळा यात्रेचा दिवस होता. कसा वाटला व्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे चुलीवरचं जेवण. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.